घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टिपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
पदाधिकारी, राष्ट्रवादीचे पदाधिकारी, सेनेचे पदाधिकारी सर्वजण उपस्थित राहून उद्याच्या निवडणुकीमध्ये एक दिलाने आपले खासदार रणजित दादा निंबाळकर यांना चांगल्या मताधिक्याने निवडून आणायचा असं सर्वांच्या वतीनं आमचं ठरलेलं आहे.
कोणाच्या काही तक्रारी वगैरे होत्या का या सगळ्यांच्या?
कुठेही कोणाची तक्रार नव्हती, काही नाही, कुठेही तक्रार नाही. सगळ्यांनी एका दिलाने करायचं ठरवलेलं आहे.
दादा, काल मोहिते पाटलांनी जे बैठक केली होती, त्या संदर्भात काही चर्चा झाली?
त्यांच्या पार्टीचा तो निर्णय आहे, त्यांच्या पार्टीचे नेते म्हणजे त्यांचा प्रश्न सोडवतील.
महायुतीत वज्रमूठ काय मग?
महायुतीची वज्रमूठ काय आहे.
धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.